प्रत्येकाशी चांगलं का बोलावं? तर प्रत्येकाशी चांगलं बोलण्याचे आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. याचा मुख्य अर्थ असा आहे की आपण आपल्या शब्दांद्वारे सकारात्मकता, आनंद आणि प्रेमाचे वलय निर्माण करू शकतो. त्याची काही प्रमुख आध्यात्मिक कारणं आपल्याला अशा प्रकारे बघता येतील की एक म्हणजे तर कर्मसिद्धांताचे आपण पालन करतो. आपण बोललेले प्रत्येक शब्द हे कर्माचे स्वरूप घेतात. जर आपण चांगले बोललो तर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याकडेच परत येते. वाईट बोलल्यामुळे नकारात्मक कर्म निर्माण होते, जे भविष्यात आपल्यालाच त्रासदायक ठरू शकते. दुसरं म्हणजे तर शब्दांमध्ये कंपनं म्हणजेच व्हायब्रेशन्स असतात. शब्द हे फक्त उच्चार नसून ऊर्जा कंपनाचे माध्यम आहेत. गोड बोलण्यामुळे सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि ती समोरच्या व्यक्तीच्या मनाला स्पर्श करते. तिसरं कारण म्हणजे तर माणसामाणसातील प्रेम आणि एकता याने वृद्धिंगत होते. चांगल्या शब्दांमुळे प्रेम, विश्वास आणि स्नेह वाढतो. आपण एकमेकांशी चांगल्या पद्धतीने बोललो तर आपले संबंध चिरकाल टिकणारे आणि आनंददायी होतात. नात्यांमध्ये मधुरता वाढते. चौथं म्हणजे अहंकाराचा नाश आणि नम्रतेची जोपासना सुद्धा या मधुर शब्दांद्वारेच होते. चांगल्या शब्दांचा वापर केल्याने आपला अहंकार कमी होतो आणि आपल्या मनात नम्रतेची भावना वाढते. अहंकार हा आध्यात्मिक विकासामध्ये येणारा सर्वात मोठा अडथळा आहे. पाचवं म्हणजे मौन आणि वाणीची ताकद आपल्याला समजते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून वाणी हा देवाच्या देणगीचा एक भाग आहे. आपण आपल्या वाणीमध्ये सरस्वतीचा निवास आहे असं म्हणतो. आपण जे बोलतो त्यात आपला आत्मा प्रकट होत असतो. त्यामुळे चांगलं बोलणं म्हणजे एक प्रकारे आपल्या आत्म्याला शुद्ध आणि उन्नत ठेवणं असतं. चांगलं बोलणं म्हणजेच त्या सरस्वती देवीची उपासना करणं सुद्धा ठरू शकतं.
सहावं म्हणजे तर समोरच्याला आपल्या शब्दांमुळे प्रोत्साहन मिळतं. चांगले शब्द म्हणजे आशीर्वादासारखे काम करतात. चांगले शब्द एक प्रकारे मंत्रस्वरूप बनतात. गोड बोलल्यामुळे समोरच्याला प्रेरणा आणि आत्मविश्वास मिळतो आणि तो व्यक्ती चांगलं वर्तन करण्यासाठी प्रेरित होतो. त्यामुळे तुमच्या चांगल्या शब्दांनी तुम्ही कुणाला तरी मोटिवेशन देऊ शकता. सातवं म्हणजे तर ईश्वर दर्शन हे सर्वत्र आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की या सर्व जीवांमध्ये मी वसलेला आहे. म्हणजेच चांगलं बोलणं, प्रत्येकाशी बोलताना सुयोग्य शब्द वापरणं, मधुर वाणी वापरणं म्हणजेच त्या ईश्वराशी चांगलं वागणंच आहे, नाही का? आठवं म्हणजे तर स्वतःचा आत्मिक विकास यांनी साध्य होतं. तर चांगलं बोलल्यामुळे आपली मनशांती टिकून राहते. नकारात्मक बोलल्याने आपल्या मनामध्ये अस्थिरता आणि अपराधाची भावना निर्माण होते की जी आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते आणि या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्याला शारीरिक, मानसिक आणि भावनिक अशा अनेक व्याधींना तोंड द्यावं लागतं. आपली अस्वस्थता त्याने वाढते आणि आपला आत्मिक विकास रोखला जातो. तर मित्रांनो, संसारात वावरताना चांगल्या शब्दांचा वापर करा, कारण ते शब्द केवळ दुसऱ्यांसाठीच नव्हे तर आपल्या आत्म्यासाठी देखील शांती आणि आनंदाचा स्रोत असतात. आणि म्हणूनच आपण म्हणू शकतो की सकारात्मक आणि गोड बोलणं हा एक एक आध्यात्मिक प्रयोग आहे. ही एक दिव्य अशी आध्यात्मिक साधनाच मानली जाऊ शकते. धन्यवाद.